तिरंग्याच्या रंगात रंगलेला आजचा मंगलमय दिवस. आजच्या मंगलमय पावन दिवसाचे अध्यक्ष, व्यासपीठावरील प्रमुख अतिथीगण, पूज्य गुरुजन वर्ग व उज्ज्वल भारताचे देशदूत माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होत्या आतुरतेने वाट, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होत्या आतुरतेने वाट, उजाडली आहे आज प्रजासत्ताक दिनाची पहाट, उजाडली आहे आज प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून मी करतो माझ्या भाषणाला सुरुवात, माझ्या भाषणाला सुरुवात. आज 26 जानेवारी आपण प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने आनंदाने साजरा करीत आहोत. मित्रांनो, स्वातंत्र्य सूर्योदय जरी 15 ऑगस्ट 1947 रोजी झाला असेल तरी त्याला आकार देणारा दिवस म्हणजे 26 जानेवारी 1950 होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातून मूर्त स्वरूपात आलेली राज्यघटना ही 26 जानेवारी 1950 रोजी लागू झाली. मग आपला देश प्रजासत्ताक, लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. मित्रांनो, आज आपण इथे प्रसन्न मनाने हसत मुखाने बसलेलो आहोत आणि या सुवर्णमय दिवसाची पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहोत आहे. पण या स्वातंत्र्याची कथा खूप फार मोठी आहे. जाने कितने मर मिटे तब हमने आजादी पाई है, जाने कितने मर मिटे तब हमने आजादी पाई है. गणतंत्र दिवस की लालिमा सब पर छाई है, सब पर छाई है. वीरांचे बलिदान, महान पुरुषांचे महान कार्य यातूनच देश स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. महापुरुषांनी, क्रांतिकारांनी देशासाठी आपले जीवन वेचले, बलिदान दिले. त्या देशासाठी आपण काय करीत आहोत? केवळ सोशल मीडियावर प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा म्हणजे देशप्रेम नव्हे, तर रक्ताची गरज असलेल्या एका रुग्णाला रक्तदान करणे, त्याला जीवन देणे हेही देशप्रेमच आहे. शेवटी एवढंच म्हणेल, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. शेवटी भारत मातेला वंदन करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत.
मी इयत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जी.